CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
स्वप्न साकार करण्यासाठी महारोजगार मेळाव्याचा लाभ घेण्याचे डॉ. राजेंद्र शिंगणे, डॉ. रामप्रसाद शेळके यांचे आवाहन. राज्यातील बेरोजगारी कमी करण्यासाठी राज्य सरकार कसोशीने प्रयत्न करत आहे. तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी राज्य सरकारने पुढाकार घेतलाय. आपल्या परिसरातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना काम मिळावे म्हणून आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या माध्यमातून महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आपले स्वप्न साकार करण्यासाठी तरुण तरुणींनी मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके तसेच माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 4 फेब्रुवारी रोजी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय. ITI, engineering, accounts, 10वी 12वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये manufacturing, finance, retail sale, banking, insurance company, pharma supervisor अशी अनेक पदे भरण्यात येणार आहे. या भरतीसाठी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी तालुका अध्यक्ष राजू शिरसाट, शहराध्यक्ष कविश जिंतूरकर यांच्याशी संपर्क करून नोंदणी करावी, तसेच मेळाव्यात उपस्थित राहावे असे आवाहनही करण्यात आले आहे.
घड्याळ तेच, वेळ नवी, निर्धार नवपर्वाचा. आपलं नाते विश्वासू नेतृत्वाचे, उज्ज्वल भविष्याचे. या मतदारसंघाचे लाडके आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र भास्कररावजी शिंगणे साहेब यांच्या संकल्पनेतून येत्या 4 फरवरीला देऊळगाव राजाला शिवाजी हायस्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या रोजगार मेळाव्याला 150 ते 200 कंपनीचे HR ज्यांना आपण इंटरव्ह्यू घ्यायला आमंत्रित केलेलं आहे, ते सर्व मंडळी या ठिकाणी येणार आहेत. आपल्या मतदारसंघातील सर्व बेरोजगार युवक यांनी या संधीचा लाभ घ्यावा. शेती आणि शेतीवर आधारित उद्योग यांच्यामध्ये आपला मतदारसंघ बराच मागे आहे. आपल्या या तरुणांना कुठंतरी नोकरीची संधी उपलब्ध व्हावी, कारण त्यांचे रोजगाराचे प्रश्न आहेत. रोजगार नाही म्हणून लग्न होत नाहीत आणि या सर्व भावनांचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या पायावर आज उभा आहे, समाजकारण आणि नंतर राजकारण, अगोदर समाजकारणाचा भाग म्हणून या ठिकाणी जास्तीत जास्त युवकांना नोकऱ्या कशा प्राप्त करून देता येतील या चांगल्या भावनेतून माननीय डॉक्टर शिंगणे साहेब यांनी हे बेरोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या बेरोजगार मेळाव्याला प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी लगेच आपल्याला मुलाखती घेऊन ताबडतोब नियुक्त्या देण्यात येणार आहेत. आपली या मतदारसंघामध्ये 3 ते 4 हजार लोकांना नोकऱ्या मिळाव्यात असा मानस आणि संकल्प डॉक्टर शिंगणे साहेबांचा आहे. तरी माझी सर्व तरुण युवकांना विनंती आहे की आपण या रोजगार मेळाव्याचा या संधीचा जरूर लाभ घ्यावा.
येत्या 4 तारखेला देऊळगाव राजा येथे एक रोजगाराच्या संदर्भातलं एक महाशिबिर आपण आयोजित केलेलं आहे. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातील जे बेरोजगार तरुण आहे, परंतु ज्यांना पुणे असेल, मुंबई असेल, संभाजीनगर, जालना या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध करून घ्यायचा आहे. तिथे बँकिंग क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, ITचं क्षेत्र त्या ठिकाणी असेल, वेगवेगळे क्षेत्र जे राज्यामध्ये आहेत या सगळ्या क्षेत्रामध्ये जिथे जिथे संधी उपलब्ध आहेत त्या ठिकाणी आपण या सर्व बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही संधी उपलब्ध करून देत असताना अगदी 9वी 10वीपासनं तर ग्रॅज्युएट असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारची संधी आपण उपलब्ध करून देणार आहोत. सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी उशिरापर्यंत अशा प्रकारचं शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिराच्या निमित्तानं सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातील आमच्या सर्व तरुण तरुणी युवती यांनी या शिबिराचा फायदा घ्यावा आणि आपापल्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार आपल्याला रोजगाराची संधी जशी जशी उपलब्ध होईल त्याप्रमाणे ती उपलब्ध करून घ्यावी अशा प्रकारचे एक आव्हान आणि विनंती मी या निमित्तानं करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.